हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर बघा चालले चालत, पुढं विशाल चाललाय बघा, दिसतंय का तुम्हाला? लय लांब गेलाय तो मला एकटीला टाकून. आता मी कशी चालू एवढं वजं घेऊन, पाठीवर बॅग, हातात एक पिशवी, चालले, दम लागलाय. आणि सकाळचं वातावरण मस्त आहे, पाऊस झालेला आहे रात्री, इकडे दिवस उगालाय सूर्य. आणि इकडे ज्वारी लावलेली, इकडे ऊस लावलेला आहे. चालले चालत. गावाकडे याच्यामुळेच मला येऊ वाटत नाही, लय चालावं लागतंय, लय दम लागतंय, काय करायचं. रिक्षावाल्याला पैसे सांगतात आणि येत नाही टायमावर, अडवून पाहतात. आता वाजले साडेसात, आता दहा पंधरा मिनिटापासून चालतो आम्ही, चाललंय. बाहेरचं वातावरण तुम्हाला शेतातलं दाखवते, म्हणजे आपलं नाही आहे, दुसऱ्याचंच आहे. कपाशी लावलेली इकडं, कापूस सगळं इथून तिथून ऊसाची शेती आहे इकडं, सगळी ऊस लावलेलाच आहे बघा सगळे. मागच्या कॅमेऱ्यात दाखव, हिरवी रानं मस्तपैकी कपाशी लावलेले आहेत लोकांचं, हे सगळं आपलं नाही. आणि ह्या साईडने सगळं ऊस आहे, लय लांब आहे अजून, लय कंटाळा आलाय चालायचं, आता काय करू, दम लागला चालून चालून मला. चाललाय विचार आता गाडीच घ्यायची एखादी. मागच्या वेळेस बोलले होते असंच, पण काही नाही घेणं झालं. आता डोकंच लावावं लागन, घ्यावंच लागन गाडी. लय वैताग येतोय चालायचं, काय जवळ नाही ना. तर चला चाललोय चालतच आता, लय कंटाळा येतोय चालत जायचं, पण काय करायचं, इलाज नाही आता त्या गोष्टीला. आणि मागच्या वेळेस आलतो ना इकडं लय चिखल झालेला होता, मग आमची रिक्षा इथं चिखलातच फसली होती, तर त्याच्यामुळे मग म्हटलं ना हे रस्त्याने यायचंच नव्हतं खरं. तुम्हाला दाखवते हा रस्ता आता चांगला केला आहे, मुरुम वगैरे टाकून घेतलाय, भर करून टाकली आता याच्यामध्ये अशी, तर चिखल काही नाही झालेला सध्याला.
दम लागतोय चालताना, अजून बरंच लांब जायचंय. साडेसात वाजले तर दहा पंधरा मिनटं मसून चालतोय आम्ही. रस्ता छान केलाय आता, मुरुम टाकलाय. खड्डे लय पडले होते, भरून काढलेत खड्डे, दगड वगैरे मुरुम वगैरे टाकून. तुम्हाला दाखवते. केळी लावलेल्या आहेत, काही लावतेत लोक. आणि इकडच्या साईडने तर सगळं ऊसच ऊस. आणि हे रस्ता ना आता नवीन बनवलाय. हे बघा तुम्हाला दगड वगैरे दिसत असतील. आत्ता टाकली भर सगळी. एवढे बापरे बापरे गुडघे इतकाले खड्डे होते बाबा या रस्त्यामध्ये, रिक्षाच येत नव्हत्या. पण आता म्हटलं आता तसंच असेल, पाऊस झालाय रिक्षा येत नाहीत चिखलामुळं. पण आता चांगला केलाय रस्ता सगळा, भर टाकून मुरुम वगैरे दगड वगैरे टाकून मस्त बनवलं. तरी अजून दहा मिनटं लागतील आता घरी जायला. बघा तिकडं बरं आहे आपलं, दहा रुपये दिले का लगेच रिक्षा, दहा रुपये दिले का लगेच रिक्षा. इथं लय पायतोडीत जावं लागत आहे, काय करावं. याच्यामुळे जीव नको नको होतं आहे, कदरत आहे जीव. आले आता जवळजवळ पाच मिनटं लागतील आता अजून. लय दम लागला, काय करू चालवून. एक तर झोप नाही बसून बसून रात्रभर, डोळे कसे झाले, झोप आलेली आता जास्त, वैताग येतोय, काय करावं. बघा माझा अवतार, इकडून पिशवी पाठीवर बॅग चालले. पोरगं एवढा लांब गेलंय ना, मला येऊनच द्याय नाही. गाडी घे म्हणतं, पायी चालायला मोकळा नाही मी, काय करावं. बरोबर आहे त्याचे बी त्रास होतोय जाऊन येऊन किती का, पण आपल्याला कुठं जावं लागतंय यावं लागतंय, गाडी खूप महत्त्वाची आहे. पण आता तसंच त्याला गप करते, शांत राय शांत राय म्हणून त्याला सांगते. आता त्यालाच त्रास होत ना, मला पण होतोय ना चालायचा. गेलाय चाललाय पुढं, काना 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 तुम्हाला दाखवते. लय लांब गेलाय, मला इथं येऊन द्याय नाही तो. कॅमेऱ्याने दिसत असेल ना, हे असे खड्डे असतात पावसाचे, मग कशा रिक्षा येत नाहीत इकडं. असे फसून रिक्षा फसती मग चिखलामध्ये, निघत नाही बाहेर. बरं तसं बघा किती लांब गेलाय, दाखवू का तुम्हाला.
दिसतंय का बघा, लय लांब गेलेलं दिसतंय ते बघा. मला काही येऊन द्याय नाही ते. हे पाठ आहे आमच्या इकडचा, पाटाला पाणी काही नाही अजून आलेलं, मागच्या पंधरा दिवसातच आलं होतं. आणि इकडं तुरी लावलेल्या आहे लोकांचं, हे सगळं आपलं नाही. चालले रस्त्याने, मी दाखवते तुम्हाला आपलं गावचं वातावरण, इकडचं आमच्या इकडचा परिसर असा दाखवते. गेला बाई, लय लांब गेलाय पोरगा. घराच्या जवळ हे बघा गावचं घर, आई वडील राहते तिथं. हे बघा किती लांब चालत आले. हा पाट एवढ्या लांबून हा पाट इकडून जाते आणि हा रस्ता आणि हे घर एवढं लांब चालत आलो तर अर्ध्या तासाच्या वरून लागलं आहे आम्हाला चालायला. आता मुंबईच्या घरापासून व्हिडिओ काढलेला आहे तर डायरेक्ट गावच्या घरापर्यंत तर तुम्हाला टाकलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. लय दम लागला आता मला. हे बघा घर गावचं, शेतात राहतात. आता चालत बॅगा वगैरे अजून बाहेरच आहेत, बाहेरच बसले इथंच पडवीमध्ये. पाणी ठेवलंय गरम, आता आंघोळ करायची
ते सांगायचं का?
आणि आता झोप घ्यायची जेवण करून. चाललाय स्वयंपाक इकडं. ठेवली पाणी ठेवलंय, गरम होतंय. चाललाय स्वयंपाक इथं. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, आता ठेवते, बाय.